मित्रांनो, हा ठाण्यावरनं आलेला रोड आहे, तुम्ही बघू शकता इकडे. आणि हा बघा पूर्ण ठाण्यावरनं वसई साईडची ट्रॅफिक आहे आणि वरून ब्रिजवरून जी चालली ना ही मीरा रोडवरून वसई साईडला जाणारी ट्रॅफिक आहे. सकाळी पहाटे चार वाजल्यापासून ही ट्रॅफिक आहे आणि आता ही ट्रॅफिक जवळजवळ एक एक दोन दोन तास, अजून तीन तीन तास हटू शकत नाही एवढी भयानक लागलेली. ही घोडबंदर फाउंटनची लाईन आहे ठाण्याकडून येणारी. तुम्ही लाईन बघा फक्त किती लांब आहे. आणि शिंदे सरकारला, शिंदे साहेबांना हा व्हिडिओ पाठवा. आज शनिवारी सकाळी साडेनऊ दहा वाजत आलेत, पावणे दहा वाजलेत आणि त्यावेळेची परिस्थिती आहे. लोकांचं अर्ध जीवन फक्त ट्रॅफिकमध्ये चाललंय. लाईन बघा फक्त, आणि सकाळी चार वाजल्यापासून लाईन आहे. हा, लोकांनी घरातनं बाहेर पडायचं की नाही हा प्रश्न निर्माण झालाय. गव्हर्नमेंटच्या लोकांना काय आहे, ते कॉन्वे मधून निघून जातात. हे बघा, आपली Mumbai आहे ही. ठाणेवरून येणारी ट्रॅफिक आहे, वसई साईडला जाणारी. मला तर वाटते लोकांनी आता गाड्यांवरती ना बेड टाकून यायला पाहिजे, जिकडे ट्रॅफिक लागेल तिकडे झोपा. हे बघा, खरं शिंदे सरकारला, शिंदे साहेबांना टॅग करा हा व्हिडिओ, सीएम साहेबांना, डीसीएम ला पण टॅग करा. त्यांच्या जरा झोपा उडू द्या. सरकारी बंगल्यामध्ये त्यांना ना मस्त झोप लागत असेल. लोक तडफडतात इकडे ट्रॅफिकमध्ये. काय ट्रॅफिक आहे ही. अशीच ट्रॅफिक मित्रांनो मीरा रोड ते वसई रोडवरती पण आहे. तिकडे तर खूप जाम लागला. इकडे इकडे एवढे हाय, ह्याच्या दोन ते तीन पट तिकडे ट्रॅफिक आहे. हा जाम बघा, आपण आता घोडबंदरच्या ह्या जंगलामध्ये आलेलो आहे आणि अजूनपर्यंत हा जाम चालूच आहे.
लोकांच्या ना सहनशक्तीचा ना सलाम केलं पाहिजे खरं भारतीय लोकांच्या सहनशीलतेला. हे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होते की काय आज? चायना नंतर सेकंड हायेस्ट लंबा लॉंग जॅम. तीन मिनिटं होत आले, हा ला अजून जाम चालूच आहे. मुंबईकरांनो, जो टॅक्स भरता ना त्याच्या बदल्यात तुम्हाला हे भेटतं बघा रिटर्न. इकडंपर्यंत जाम आहे हा.